पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओळी क्रमांक 1022. हा प्रगती माझी उभा परी जुई जैसा ओथंबा, या प्रगती पृथ्वी नभा ते तुला पाडू. प्रगती सरितेच्या तटी मेरू होय हा किरीटी, माझी बिंबे परी लोटे लोटून येणे. प्रगती होय जाये हा तो सतुची आहे, म्हणून ब्रह्म्याचे होये शासन हा. प्रगती येणे जे याची सत्ता जगवे, या लागी ये वर येतो हा. अनंते काळे किरीटी या मिळती या सृष्टी, या रिगती याच्या पोटी कल्पांत समये. हा महद्ब्रह्म गोसावी ब्रह्मगोळ लागवे, आपरपणे मवे प्रपंचाते. पय्या देहा माझरे परमात्मा ऐसी जे परे, बोलिजे ते अवधारे यातेची. अगा प्रगती परवता एकुवाती पंडुसुता, ऐसा प्रवादतो तत्वता पुरुषा पये. ये एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते. जो निकळपणे येणे पुरुषा या जाणे, आणि गुणाचे करणे प्रकृतीचे ते. हे रूप हे छाया पैलजळ हे माया, ऐसा निवाडू धनंजया जेविकी जे. तेने पाडे अर्जुना प्रकृती पुरुष विवेचना, जयाच्या मना गोचर झाले. तो शरीराचे मेळे करू का कर्मे सकळे, परी आकाश दुही न मैळे तैसा असे. अतेलिनी देहे जो न घेपे देह मोहे, देह गेल्या नोहे पुनरपी तो. ऐसा तया एको प्रकृती पुरुष विवेको, उपकार अलौकिको करी पैगा. परिहाची अंतरे वेग भानुचिया परे, उदे ते अवधारे उपाय बहुत. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मनमात्मना, अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. कोणी एकू सुबटा विचाराचा आंगिटा, आत्मनात्म किटा पुटे देऊने. क्षती सवी वाणी भेद तोडून्या विर्विवाद, निवडती शुद्ध आपणपे. तया आपण पयाच्या पोटी आत्मध्यानाची आदिठी, देखती गा किरीटी आपण पेची. आणि पै दैव बगे चित्त देती सांख्य योगे, एक ते अंग लगे कर्माचे ने. अन्ये त्वेमजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते, तेऽपि चातितरन्त्येव मृत्युश्रुतिपरायणाः.
येणे प्रकारे निसरती साचुकारे हे भवा बेहुरे आगवेची. परिते करिती ऐसे अभिमानु दडुनी देशे एकाच्या विश्वासे टेकती बोला. जे हिताहित देखती हानी कनवा घेपती पुसोनी शिनो हरिती देती सुख. तयाचिनी मुखे जे निघे ते तुले आदरे चांगे एकूण अंगे मने होती. त्या एकनी याच्या नावे ठेविती गा आघवे त्या अक्षरांसी जीवे लोण करीती. ते अंती कपिध्वजा या मरणा नवस माझा पासून निघती ओझा गोमटिया. ऐसे हे उपाये बोस येथे पाहे जाणावया होये एकी वस्तू. आता पुरे हे बहुत पै सर्वथाचे मदित सिद्धांत नवनीत देऊ तुझ. येतुली पंडसुता अनुभव लहाना आईता येतो तुझ होता सायस नाही. म्हणून ते बुद्धी रचू मतवादे खाचू सोलिव निर्वचू फलितार्थुची. यावत् संजायते किंचित् सत्तत्वं स्थावरजंगमं क्षेत्र क्षेत्रज्ञ संयोगात् तद्विद्धि भरतर्षभ. तरी क्षेत्रज्ञने बोले तुझा पण पेजे दाविले आणि क्षेत्रे सांगितले आगवे जे त्या येरेरांच्या मेळे होये भूती सकळे आणि लसंगे सलिले कल्लोळ जैसे. का ते जानी उखरा भेटी झाल्या वीरा मृगजळाच्या पुरा रूप होय. नाना धाराधर धारे जळंबलिया वसुंधरे उठी जे जेवी अंकुरे नाना विधे. तसे चराचर आगवे जे काय जीव नावे ते तो भयोगे संभवे ऐसे जाण. या लागी अर्जुना क्षेत्रज्ञा प्रधाना पासून न होती भिन्ना भूतव्यक्ती. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यत्वस्वविनश्यन्त यः पश्यति स पश्यति. पै पटतो तंतु नव्हे तरी तंतुसीची ते आहे ऐसे खोली डोळा पाहे एकी हे गा. भूते आगवीची होती एकाची एक आती परी तू प्रतिती याची घेपा. याची नामे अनाने अनारसी वर्तने वेशे नाणे आगवे यांचे. इसे देखुनी किरीटी भेद सुसी हनपोटी तरी जन्माच्या कोटे न लाहसी निघो. पै नाना प्रयोजन शिळे दीर्घे वक्रे वर्तुळे होती एकाचीच फळे तुंबिनी येची. होतू का उजू वाकुडे परी बोरीची हे न मोडे तशी भूते अवघडे परिवस्तू उजू. अंगारकनी बहुवसी उष्णता समान जैशी तशा नाना जीवराशी परिशू असे. गगनभरी धारा परी पाणी एकची वीरा तसे या भूतकारा सर्वांगी तो. हे भूतग्राम विषम परिवस्तू ते येत सम घटमटी व्यम ज्या परे. हा नाशता भूता भासू येत आत्मा तो अविनाशू जसा केयूरासी दिकी व कसू सुवर्णाचा. एवं जीवर्ध महिनू जो जीवेसी अभिमन्यू दिखे तो सुनयनो ज्ञानिया माझे ज्ञानाचा डोळा डोळसा माझी डोळसू तो विरशा हे स्तुती नोहे भोवसा भाग्याचा तो.
ती नाही घ्यायला लागली.
समं पश्यन् हि सर्वत्र समस्थितमीश्वरं न हिंत्यास्तत्मात्मानं ततो याति परां गतिं.
कलर
हे गुंद्रे दोकोटी देह धातूंची त्रिकुटी पाच मेळवा ओकटी दारुण हे. हे उघड पांचवे ओली पंचधा आगी लागली जेव पंचानना सापडली हरणी कुठली हे. ऐसा असोनी ये शरीरी कोण नित्यबुद्धीची सुरी अनित्या भावाच्या उदरी दाटीची ना. परी ये देही असता जो न येची आपण या गाता आणि शकी पंडुसुता तेथीची मिळे. जेथे योगाज्ञानाच्या प्रौढे ओलांडून्या जन्मकोडे न निगो या भाषा बुडी देती योगे. जे आकाराचे पैल तीर जे नादाची पैल मेर तृतीयेचे माझ घर परब्रह्म जे. मोक्षासकट गती जेथे येते विश्रांती गंगादी अपांपापती सरितादी जेवी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 1022 ते ओळी क्रमांक 1075 पर्यंत पारायण पाहिलं आहे.
तिला या.
रामकृष्ण हरी.